कुणीही गाडीच्या जवळ यायचं नाही. दादाला खाली उतरू नका. दादा खाली.
मनोज जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीला आजपासून सुरुवात. हिंगोलीमध्ये लाखोंचा जनसमुदाय. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. या आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप झालेले पाहायला मिळाले आहेत. अशातच आता पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीला आज हिंगोलीतून सुरुवात झाली. मनोज जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, त्यामुळे ते 13 तारखेनंतर भूमिका स्पष्ट करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं आहे. तसेच या दरम्यान हिंगोलीमध्ये मनोज जरांगेंच्या स्वागतासाठी मोठी तयारी करण्यात आली होती. जरांगेंच्या या शांतता रॅलीला आज सुरुवात झाली. या रॅलीमध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढणार आहेत. जरांगे पाटील हे शनिवारी 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत ही जनजागृती रॅली आणि शांतता रॅली काढणार आहेत. ही रॅली राज्यभरात टप्प्याटप्प्याने घेतली जाणार असल्याचे समोर आले आहे. आज मनोज जरांगे पाटील यांनी हिंगोली येथे मोठ्या संख्येने ही रॅली काढण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत लाखो मराठा समाज बांधव या रॅलीत सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले.
बुलंद आवाज, मराठ्यांचा संघर्ष योद्धा दादा जरांगे पाटील आता हिंगोलीमध्ये आले आणि महाराष्ट्राच्या वतीनं हिंगोलीचा आभार आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.
मोबाईल आहे कोणा? चार्जिंग वाला मोबाईल आहे कोणा?
रॅलीचा जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण हळूहळू हळूहळू चालायचं. ही रॅली जेव्हा इंदिरा गांधी चौकात येईल त्या ठिकाणी दादा तुम्हाला जाहीर मार्गदर्शन करणार आहे. आपल्या कानाने आणि डोळ्यांनी हा ही रॅली
बापरे, महिला एक साईडला, लोक चाललेत सारे.
इकडून कोणी डायरेक्ट जाऊ नका. रॅली मार्गाने चला, रॅली मार्गाने. कोणी डायरेक्ट इकडून जाऊ नका. इकडून जाणारा कोणी मराठा बांधव नसेल. रॅलीच्या मार्गाने जे जातील ते सगळे मराठे असतील. सगळ्यांनी रॅलीच्या मार्गाने जायचं.
महिला.
कोणी शॉर्टकट जाऊ नका. शॉर्टकटमुळे आतापर्यंत आपला धोका झाला. आता केवळ आणि केवळ एकच आवाज आणि एकच नेता आणि त्याच्या पाठीमागं
महिला, महिला. थांबा, लेडीज आहेत पुढं आपल्या.
शॉर्टकटनं जाणारे मराठे नसतील, सगळे मराठे ओरिजिनल
हात कर, हात कर.
सगळ्यांनी या ओरिजिनल
महिला महिला पोलिसांना थांबवा.
मार्गाने जायचं.
महिला पोलिसाला थांबवा.
हो,
अरे महिला
उठणार नाही, उठणार नाही, उठणार नाही. जरांगे पाटलांनी दिलेला वसा आयुष्यभर सोडणार नाही. ही मराठ्यांची शांतीची रॅली आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, शिवाजी महाराजांच्या डाव्या बाजूला कुणी जाऊ नका. सगळ्यांनी उजव्या बाजूला जायचं.
अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी जयघोष करायचा हाताच्या मुठीवर करून, छत्रपती शिवाजी महाराज की.
यानंतर जिजावंदना होणार आहे. उमाताई जगताप जिजावंदना म्हणतील. सर्वांनी आपल्या जागेवर उभे असाल तर उभे राहून हात जोडायचे, बसलेले असतात तर बसून हात जोडायचे. अवघ्या 1.5 मिनिटामध्ये जिजाऊ वंदना होणार आहे. हॅलो.
जिजा माऊली गे तुला वंदना ही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, जशी पार्वतीची प्रिया शंकरास, तशी प्रेरिता साहजिक तुही, जसा संविभागी तै पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने
ए लाला, लाला, लाला.
तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्माचा शिवाचा सपाही जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचे आमचे नाते काय? तुमचे आमचे नाते काय? एक मराठा, एक मराठा.
ए, फुलदा पण त्याला फुलदा पण.
माननीय मनोज दादा जरांगे मागच्या 9 ते 10 महिन्यापासून अहोरात्र आपल्या समाजासाठी झटत आहेत. दिवस रात्र ऊन वारा पाऊस या कशाचीही तमा न करता हा मराठा संघर्ष योद्धा, आपल्या हिंगोलीवर विशेष प्रेम, आपला हिंगोली जिल्हा त्यांचा आवडता आणि लाडका जिल्हा, आपल्या जिल्ह्यापासून या शांतता संवाद रॅलीची सुरुवात, आपल्या हिंगोली जिल्ह्याचं नाव या शांतता संवाद रॅलीच्या माध्यमातून इतिहासामध्ये नोंदवलं जाणार आहे. त्यामुळे ही रॅली अतिशय शांततेत सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून हा संदेश देत या ठिकाणी संपन्न होईल. संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जगाचं लक्ष आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संवाद रॅलीवर आहे. त्यामुळे प्रत्येक बांधवांना आणि भगिनींना विनंती, आपण प्रत्येक जण स्वयंसेवक आहात, आपण प्रत्येक जण मराठा सेवक आहात. आपल्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की ही रॅली अतिशय शांततेत, संयमाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न होणार आहे.